ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj four one six four one zero. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग. गीता सांगणारा भगवंतांना जास्त प्रिय. ओव्या आहेत पंधराशे सोळा ते पंधराशे तेवीस आणि गीतेचा श्लोक आहे एकोणसत्तरावा. भगवंतांना गीता सांगणारा अधिक प्रिय आहे असे भगवंत सांगत आहेत.
श्लोक एकोणसत्तरावा. न च तस्मान् मनुष्येषु कश्चिन्मे प्रियकृत्तमः भविता न च मे तस्मादन्यः प्रियतरो भुवि. मनुष्यामध्ये त्याच्यापेक्षा मला कोणीही अतिशय प्रिय नाही व पुढेही जगतात त्यापेक्षा मला कोणीही अधिक प्रिय होणार नाही.
तैसा भूतळी आघवा आनन देखे पांडवा, जो गीता सांगे मेळावा भक्तजनांचा.
अर्जुना, जो भक्तजनांच्या समुदायामध्ये गीता सांगतो तसा या सर्व पृथ्वी तलावर मला दुसरा कोणी आवडता दिसत नाही.
मज ईश्वराचे नी लोभे, हे गीता पढता अक्षोभे, जो मंडन होय सभे संतांची.
मी गीता सांगणारा आहे असा अभिमान न ठेवता केवळ मी जो ईश्वर त्या माझ्या लोभाने जो ही गीता सांगत असताना संतांच्या सभेला भूषण होतो.
नवपल्लवी रोमांचितू, मंदानिळे कापवितू, आमोद जळे वोलवितू फुलांचे डोळे.
झाडास फुटणाऱ्या कोवळ्या पानांप्रमाणे अंगावर रोमांच उभे करीत व हळूहळू वाहणाऱ्या वाऱ्याने हलणाऱ्या झाडांप्रमाणे आनंदाने शरीर डोलवीत आणि मकरंदाच्या रसाने फुले जशी डवडवतात त्याप्रमाणे डोळे आनंद अश्रूंनी भरून आणीत.
कोकिळा कलरवा चेनी मिशे, सगदगद बोलवीत जैसे, वसंत का प्रवेशे मदभक्त आरामी.
कोकिळ पक्ष्यांच्या पंचम स्वराप्रमाणे कंठ दाटून धन्यतेचे उद्गार बोलावयास लावीत जणू काही माझ्या भक्तरूपी बगीच्यात हा गीता व्याख्यातारूपी वसंतच प्रवेश करतो.
का जन्माचे फळ चकोरा, होत जै चंद्र ये अंबरा, नाना नवघन मयुरा वो देत पावे.
अथवा आपल्या जन्माचे फळ मिळाले असे चकोराला वाटवीत चंद्र उगवतो अथवा नवा मेघ मोरांना ओ देत जसा प्राप्त होतो.
तैसा सज्जनांच्या मेळापी, गीता पद्यरत्नी उमपी, वर्षे जो माझ्या रूपी हेतू ठेवूनी.
त्याप्रमाणे सज्जनांच्या समुदायामध्ये जो माझ्या स्वरूपाची प्राप्ती व्हावी या हेतूने गीता श्लोकरूपी पुष्कळ रत्नांचा वर्षाव करतो, म्हणजे गीतेचे श्लोकांचे जो व्याख्यान करतो.
मग तयाचे निपाडे पडियंते मज पुढे, नाहीची गा मागे पुढे न्याहाळीत.
अर्जुना, मग मागे होऊन गेलेले अथवा पुढे होणारे भक्त यांचा विचार करता त्यामध्ये तो गीता सांगणारा जितका मला आवडतो तितका निश्चयाने दुसरा कोणी आवडत नाही.
अर्जुना हा ठायवरी, मी तया ते सुये जिव्हारी, तो गीतार्थाचे करी परगुणे संत.
अर्जुना, जो संतांना गीतेच्या अर्थाची मेजवानी करतो तो मला इतका आवडतो की मी त्याला माझ्या अंतःकरणात ठेवतो.
भगवंत श्लोकामध्ये आपल्याला सगळ्यात प्रिय कोण आहे ते सांगताना म्हणतात की सर्व मनुष्यामध्ये गीता सांगणाऱ्यापेक्षा भगवंतांना कोणीही प्रिय नाही, तोच त्यांचा सगळ्यात आवडता भक्त आहे. ज्ञानदेव भगवंतांच्याच वचनाचा अनुवाद करत आहेत. भक्तजनांच्या मेळाव्यात जो गीता सांगतो तो भगवंतांना सगळ्यात जास्त प्रिय आहे. अखिल भूतलावर दुसरा कोणी असा आवडता त्यांना दिसूनच येत नाही, कारण तो केवळ भगवंतावरील प्रेमाने भक्तजनांना गीतेचे विवरण करून सांगत असतो. ज्ञानदेवानी अक्षोभे या पदाची योजना केली आहे. कापणे, हलणे, थरथरणे, रागावणे वगैरे क्षुभ धातूचे अर्थ आहेत. गीता सांगणारा क्षुब्ध न होता, म्हणजेच मनात कोणतीही खळबळ न माजवता निसंदिग्ध चित्ताने जर गीता सांगत असेल तर तो संतांच्या सभेला भूषणावह ठरतो. ज्ञानदेव अशा भक्तावर वसंत ऋतूची उत्प्रेक्षा करतात. वसंत ऋतू बगीचात प्रवेश करतो तेव्हा झाडांना फुटणाऱ्या नवीन पालवीने तो वृक्षांना रोमांचित करतो. मंद मंद वाऱ्याच्या झुळकांनी त्यांना डोलायला लावतो. त्यांच्या पुष्परूपी नेत्रात आनंदाश्रू आणतो. कोकिळेच्या कंठातील कलरवास साकार करतो व सर्व उद्यानालाच आनंदित करत प्रकटतो. गीता सांगणारा भक्त हा त्या वसंत ऋतूसारखा आहे. तो आपल्या गीता प्रवचनाने सर्व भक्त मंडळींना रोमांचित करतो. त्याचे गीता सांगणे इतके आस्थेने केलेले असते की तो आपल्या प्रवचनाने त्या भक्तांना डोलायला लावतो. त्यामुळे भक्तगणांच्या नेत्रात आनंदाश्रू येतात. भक्तजनरूपी उद्यान जणू आनंदून जाते. चंद्राच्या उदयामुळे चकोरांच्या जन्माचे सार्थक होते, कारण त्यांना चंद्रकिरणातील अमृतकण वेचायला मिळतात. त्याप्रमाणे गीता सांगणाऱ्या भक्तामुळे इतर भक्तांच्या जीवनाचेही सार्थक होते. मोराचा टाहो ऐकून त्याला शांत करण्यासाठी आकाशात नवीन मेघ प्रकट होतो. तसा हा गीता सांगणारा भक्त म्हणजे इतर भक्तरूपी मोरांना शांत करणारा नूतन मेघच आहे. कारण तो भगवत प्राप्तीचे लक्ष ठेवून गीतारूपी जलाचा वर्षाव करतो व सांसारिक तापाने तापलेल्या भक्तजनांना शांत होतो. असा भक्त गीतार्थाची इतर भक्तांना मेजवानी देत असल्यामुळं भगवंतांना अतिशय प्रिय आहे. तो किती प्रिय आहे हे सांगताना ज्ञानदेव म्हणतात की मी तया ते सुये जिव्हारी, मी त्याला माझ्या अंतःकरणात स्थान देतो. पुढे भगवंतांनी गीता श्रवणाचे फळ सांगितले आहे, तो भाग आपण उद्या पाहू.